नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो. महाराष्ट्रामध्ये गेले तीन चार वर्ष अतिशय भयानक काहीतरी घटना घडत आहेत. बहुतेक घटना या गुन्हेगारी स्वरूपाच्या ज्या आहेत त्या महिलांच्या बाबतीतल्याच आहेत. त्याच्यामध्ये आणखीन एक भर पडलेली आहे अलीकडच्या काळामध्ये आणि ती पुणे शहरामध्ये, आणि ती संबंधित आहे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या संबंधात आहे. तनिषा भिसे नावाची गरोदर महिला त्या त्यांना दाखल करण्यासाठी त्यांचे नातेवाईक तिथे घेऊन गेले होते त्या हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये. परंतु एक ठराविक इतकी रक्कम, काहीतरी आठ लाख दहा लाख वगैरे डिपॉझिट अनामत भरा वगैरे असं काहीतरी सांगण्यात आलं, असं काहीतरी ते आहे. आणि त्यामुळे विलंब झाला त्यांना दाखल करून घ्यायला आणि त्यांच्यावर उपचार व्हायला. त्याच्यातून घडलं असं की प्रसूती झाली, दोन मुलांना, जुल्या मुलांना किंवा मुलींना जे काय असेल ते त्यांनी जन्म दिला. मात्र माता पोरकं करून गेली त्या बाळांना. दुर्दैवाने जन्मताच ती बाळं जी आहेत ती आईला पोरकी झाली. महिलेचं निधन झालं, दुःखद निधन झालं. कुटुंबावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आणि त्याच्यावरून गदारोळ उठला, खूप मोठा गदारोळ झाला आहे. त्या गदारोळ झाल्यानंतर साहजिकच काय झालं की आता चौकशी समिती नेहमीच आहेच आपलं, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या चौकशा, महिला आयोग आहे, वैद्यकीय शास्त्रातलं जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांची चौकशी आहे, धर्मदाय आयुक्तांची आहे, मुख्यमंत्री, या चौकशा सुरू आहेत आणि काही अहवाल प्राप्तही झालेले आहेत म्हणतात. त्याच्यात निष्कर्ष निघतील, कोण दोषी आहे, काय आहे वगैरे, त्यांना काही शिक्षा होईल वगैरे काहीतरी होईल. परंतु ती जी महिला बाळांना पोरकं करून गेलेली आहे त्या बाळांना आई मिळणार नाही, आई मिळणार नाही. ती बाई बाळांना पोरकं करून गेली, ती कायमचीच गेली. खूप भयानक आहे ते चित्र, म्हणजे ऐकतानासुद्धा बोलतानासुद्धा मनाला कसतरी हृदयाचं पिळवटून येतं. म्हणजे आपल्या व्यवस्थेमध्ये आरोग्यासारखी महत्त्वाची जी काही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये कसा अजून खूप सुधारणा करण्याची गरज आहे आणि तिथे काय चाललेलं आहे आणि वरिष्ठांना याबाबत खरंच माहिती असतं का, वेळोवेळी त्यांना काही याच्यामध्ये सुधारणा करण्याची गरज वाटते का नाही, किंवा अशा मोठ्या घटना घडल्यानंतर सगळी मंडळी जागृत होते का, हा विषय त्याच्यातनं पुढे आलेला आहे. मित्रांनो, याच अनुषंगाने दुसरा विषय आहे आणखीन. ह्या गदारोळामुळे आणखीन काय एक नवीनच बातमी पुढे आली. बावीस कोटी इतकी मोठी रक्कम मालमत्ता कराची थकीत आहे त्या दीनानाथ हॉस्पिटलकडे.
त्यांनी ती भरलेली नाही म्हणाले. बावीस कोटी मोठा आकडा आहे आपल्या दृष्टीने, सामान्य माणसाच्या दृष्टीने फार मोठा आकडा आहे तो. कारण बावीसशे रुपये, फक्त बावीसशे रुपये जर कोणाचे थकले तर जप्तीच्या नोटिसा निघतात त्या घराच्या किंवा त्या गाळ्याच्या, काय जी मालमत्ता असेल, व्यावसायिक गाळा म्हणा किंवा राहतं घर म्हणा, महानगरपालिका जप्तीच्या नोटिसा काढतात, कायदेशीर कारवाई करतात. आणि इथे बावीस कोटी रुपये एवढे थकल्यानंतर काहीही कारवाई होत नाही, कोणी लक्षच देत नाही. सामान्य माणसाला, महाराष्ट्राच्या जनतेला ही बाबच माहिती नव्हती. म्हणजे मनीषा त्या ज्या भिसे, तनिषा भिसे महिलेचा हा जो काही दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्या घटनाक्रमात ही बाब पुढे आली. आता ते सांगतील की ते कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये आमची ती केस प्रलंबित आहे वगैरे वगैरे, परंतु हे पटण्यासारख्या गोष्टी नाही आहेत, हे अतिशय अयोग्य आहेत. मित्रांनो, हे खरोखर गंभीर आहे. अनेक गोष्टी गंभीर आहेत, दोन्ही गोष्टी गंभीर आहेत याच्यामधल्या. दीनानाथच्या संबंधित घडलेल्या या दोन्ही गोष्टींकडे अतिशय गांभीर्याने जनतेने, शासनाने, प्रशासनाने बघायला पाहिजे. मित्रांनो, मला जे सुचलं ते आपल्या पुढे ठेवलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Doctor H M Khairnar, चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, बेल बटन दाबा.